नमस्कार मंडळी, आज आपण करतोय मेथी शेवभाजी. ही मेथी शेवभाजी चवीला अतिशय छान लागते. लहानांपासून घरात मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल असा मेथीचा प्रकार आहे. तर यासाठी बाजारातून मेथी आणल्यावर व्यवस्थित निवडून घ्यायची आहे. निवडल्यावर दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे. त्यानंतर मेथी चिरून घ्यायची आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घातले. तेल गरम झालं की मोहरी घालायची. मोहरी तडतडली की दोन कांदे घेतलेत मी, ते चिरून घातले. कांदा फार बारीक चिरायची गरज नाही, मध्यमच चिरलेला आहे. कांदा आपल्याला छान नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा जोपर्यंत आपला परततोय म्हणजे नरम होतोय तोपर्यंत चार पाच लसूण पाकळ्या, दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि जिरं खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं आहे. फ्रेश ठेचलेल्या लसूण जिऱ्यामुळे ना भाजीला चव जास्त छान येते. तुम्हाला हवं असल्यास लसूण मिरची तुम्ही बारीक चिरूनसुद्धा घालू शकतात किंवा मिक्सरमध्ये सुद्धा बारीक क्रश करून घेऊ शकतात. आता आपली हिरवी मिरची लसूण छान परतून झालं की त्यामध्ये घालून घ्यायचे आपल्याला सुके मसाले. यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा लाल तिखट घातले. लाल तिखट आणि मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात, परंतु या भाजीला गरम मसाला किंवा काळा मसाला कुठलाही मसाला घालायची गरज नाही आहे, कारण मेथीला स्वतःची अशी खूप छान चव असते. आता आपलं हे व्यवस्थित परतून झालं की आता आपण टोमॅटो घालून घेतला आहे. टोमॅटो छान नरम, लवकर नरम व्हावा म्हणून त्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे आणि आता हा टोमॅटो परतून घेऊया. ही भाजी चवीला एवढी छान लागते ना की लहान मुलंसुद्धा आवडीने डब्यात नेतील आणि आवडीने खातीलसुद्धा. टिफिनसाठी अगदी योग्य म्हणजे अगदी मस्त पर्याय आहे. तर आपण छानपैकी हे भाजून घेऊया. आपला टोमॅटो छान परतून घेऊया. टोमॅटो परतला गेला की त्यानंतर आपल्याला घालायची आहे मेथी. तशी हिवाळ्यात मेथी खूप छान मिळते आणि खरं सांगायचं तर हिवाळ्यातल्या मेथीची चवही खूप छान असते. तर मेथी घालून घेऊया आणि मेथी आपल्याला आता मेथी घातल्यावर गॅसची पॉवर अगदी मंद करायची आणि मंद गॅसवर मस्त मेथी शिजवायची आहे, कारण मेथी आपल्याला फक्त वाफेवर शिजवायची आहे. मेथी शिजवताना झाकण पण ठेवायचं नाही आहे. पालेभाज्या शिजवताना शक्यतो आपण झा झाकण ठेवत नाही, त्यामुळे झाकणही ठेवायचं नाही. मीठ मी टोमॅटो शिजतानाच घातलं होतं, आवश्यक वाटल्यास मीठ घाला. तसंही शेवला मीठ घालायची गरज नाही, कारण शेवमध्ये मीठ असतं. आता भाजी व्यवस्थित शिजून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे शेव. तर आता भाजी बघा आताच किती मस्त अगदी टेम्पटिंग दिसते. तर भाजी आपली छान शिजलेली आहे. तर आता आपण त्यामध्ये घालून घेऊया शेव. तुम्हाला खूप भाजी कोरडी वाटली तर पाण्याचा हपका मारू शकतात किंवा थोडंसं तेलही घालू शकता, परंतु मला काही गरज वाटली नाही, कारण जेवढं आपल्याला शेव जराशी ओलसर व्हायला जेवढी गरज आहे तेवढं पाणी आपल्या भाजीमध्येच आहे. तर अशी ही मेथी शेवभाजी तयार आहे. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.